मूल येथील तालुका पत्रकार संघाचे ज्येष्ठ सदस्य आणि पुण्यनगरीचे प्रतिनिधी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष संजय पडोळे यांना काँग्रेसच्या एका नेत्याने जीवे मारण्याची आणि परिवाराला संपवण्याची धमकी दिली आहे. त्यात घटनेचा त्या घटनेचा सावली तालुक्यातील सर्व पत्रकार संघातर्फे निषेध करण्यात आला. याबाबत तिन्ही पत्रकार संघाची तातडीने सभा घेण्यात आली. त्यात निषेधाचा ठराव घेण्यात आला आणि धमकी देणारे काँग्रेसचे नेते प्रकाश मारकवार यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. या मागणीचे निवेदन सावली येथील तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. पुण्यनगरीमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका बातमीच्या संदर्भात काँग्रेसचे नेते प्रकाश मारकवार यांनी संजय पडोळे हे कर्तव्यावर असताना भ्रमणध्वनीवरून जीवे मारण्याची धमकी आणि परिवाराला संपवण्याची भाषा वापरली. एखाद्या बातमीच्या संदर्भात वृत्तपत्राच्या बातमीदाराला धमकी देणे म्हणजे वृत्तपत्राच्या स्वातंत्र्याची पायमल्ली करण्यासारखे आहे. प्रत्येक बातमीदाराला आपापल्या प्रकारे लिखाणाचे स्वातंत्र्य आहे. हे स्वातंत्र्य कोणी हिरावून घेत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही. हे अशोभनीय कृत्य आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या वृत्तपत्राच्या प्रतिनिधींना संरक्षण मिळालेच पाहिजे अशा आशयाचा ठराव तिन्ही पत्रकार संघातर्फे घेण्यात आला. व्यक्ती कोणीही आणि कोणत्याही पक्षाचा का असेना त्यांचा निषेध झालाच पाहिजे असे मत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी व्यक्त केले. या घटनेचा निषेध करून प्रकाश मारकवार यांच्या विरुद्ध प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागणीचे एक निवेदन सावलीचे तहसीलदार प्रांजली चिरडे आणि पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू यांना देण्यात आले. निवेदन देताना मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सूरज बोमानवार, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष प्रवीण जोडे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल गुरनुले, शेखर प्यारमवार, विजय गायकवाड, चंद्रकार गेडाम, डॉक्टर कवडे, गोपाल रायपुरे, विजय कोरेवार, नासिर अन्सारी, सुजित भारसकर, सौरव गोहाने, प्रवीण गेडाम इत्यादी सदस्यगण उपस्थित होते. Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Chandrapur.